चांदीच्या करंड्याला मोती लावले सवयी, बालाजी शिंदे होते शहाणे म्हणून शिंदगावकरांना केले जावई.
वा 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 वा. एक आणखी.
आताच्या कलियुगाला बांगड्या निघाल्या कुचक्या, बालाजी शिंदे गेले गुत्तेदारपणा करायचं मला लागल्या गुचक्या.
बाबा.
बाबा गोद्दारची पण जोडलं का याच्यात?
आणखी एक.
रामाला लागला बाण, सीतेला लागली ताण, बालाजी शिंद्यानं मालिका दावली जय हनुमान.
बाबा.
घ्या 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 हे.
आणखी एक. हा
आता
हा हा आता बाई एक.
आता तुमचं घ्या त्याच्यात.
झुल झुमराचं फुल उमराचं, बहीण भावाची एवढा आग्रेव कशासाठी?
इकडे बघा इकडं.
नंदा आल्या भेटीसाठी. आतरवाळीवर पत्तरवाळी, पत्तरवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा, वाड्यासारखे तल्प, तल्पासारखे कुलप, कुलपासारखी नाणी. मधी नाती जालिंदर शिंद्याची राणी, तर वरून पडतं समुद्राचं पाणी.
ए, घ्या की ताई तुम्ही बी घ्या की. ए, घ्या की ताई तुम्ही घ्या कर ना. ए, घ्या ताई तुम्ही घ्या की बाई, एक एक प्रत्येकाच्या घ्या.
चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा. जालिंदर शिंद्याच्या नावाला पहिला नंबर माझा.
वा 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 वा.
पिवळं पितांबर घडी करते सवान. जालिंदर शिंद्याच्या हाताखाली एकशे कारकून पाचशे जवान.
इकडे घ्या, इकडे मामीकडे घ्या.
गोट केल्या पाटल्या केल्या हौस राहिली गोपाची, गोट केल्या पाटल्या केल्या हौस राहिली गोपाची, बालाजी शिंदेला इष्ट झाली शिंदगावकराच्या लोकाची.
चढावड लागली काय किंवा सासूनाची
आता काय करावं होय? ए, घे की गं. ए, घ्या की ए, घ्या.
चढावड लागली.
बरं, येड्यावाले
हा, इथं घ्या, इथं घ्या.
सात समुद्राच्या पलीकड नाग नागिनीची वस्ती. दयानंद लोखंडेला आयुष्य मिळावे माझ्यापेक्षा जास्त.
ए, घ्या लक्ष्मी. ए, घेतेस तू, घे. अगं, लय चांगले, घे तू.
झुन झुन जुन्यात बसले मण्यात, कंचोळी अंगात गुलाल भांगात, लवंगा मुठीत जायफळ वटीत, रामकिसन शिंदे बसले दाटीत, तर मी कशी जाऊ पान सुपारी वाटीत. महादेवाच्या पिंडीवर बेलपान होते वाकून, रामकिसन शिंद्याचं नाव घेते तुमचा मान राखून.
घे, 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 आहे तर. छान वाटतं त्याच्यात.
राज राजहंस पाखरू चरत होत्या किल्ल्यात, नवनाथ शिंद्याचं नाव घेते लातूर जिल्ह्यात.
इकडं कर की गं.
महादेवाच्या पिंडीवर पसरली चैन, नाव घेते सुधीर नेटक्याची बहीण. हात मा हिरवा कारला हात माझा भरला, नवनाथ शिंद्याला बघून जीव माझा हरला.
अगं बाई, माझं ए,
चांगला बनवा व्हिडिओ, मला बी पाठवा पुन्हा.
तीस पान आतरले, तीस पान कचरले, लक्ष्मण उपड्याच्या पाठीमागे चांचुरे उतरले.
आपल्या सासूच्या हाताच्या एकदा घ्या हो. सावळे राम जाता जाता वापस ये रे आठवण.
राजहंस पाखरू चरत होत वनात, लक्ष्मण उपड्याचा जोडा चिंतिले मनात. लाल मिरची घाटावरची, लक्ष्मण उपड्या परशात मी त्यांची आरची. लाल मिरची,
Break break.
लाल मिरची घाटावरची, लक्ष्मण उपाड्या परशात मी त्यांची आरची.
आईला किती वाजता किती वाजला?
चलती है गाड़ी, निकलता है धूर, रामकिशन शिंदे हाथ में गुलाब का फूल.
सात समुद्राच्या पलीकडे राधा कृष्णाचा खेळ, लक्ष्मण उपाड्याचं नाव घेते हळदी कुंकवाची.
वाजवा तरी आधी.
आगिशे में बगीचे, बगीचे में बंदर, रामकिशन शिंदेचं नाव घेते कलेजे के अंदर.
इंदुरीच्या वडाखाली हवा येते गार गार, मी लावते मोगऱ्याचा हार तर बाळासाहेबांनी आणली कार.
जरा बहिणी बहिणी बसा की आता नाव घ्या, चढावर घ्या. कसे नाव येत नाही ते नाव बरं बघून नाव कोण कोण किती घेते, दोघी बी चढावर लावा.
पडा राम पडा.
नग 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 वय बाळा लेकराला नग बस करा बस झालं जा मग राहू द्या.
मग पडलो की मी.
माझा भाऊ आहे. किती मोठा आहे का लहान आहे रे माझ्यापेक्षा? लहान आहे. हे मोठा आहे, लहान आहे भाऊ आहे. हो काही भाऊजाई आहे. ही लहान आहे माझ्यापेक्षा. आता लग्न झालंय त्याचं गेल्या महिन्यात अठ्ठावीस तारखेला. हो का हे आमचे दाजी आणि ही बहीण. ही तर माहिती आहे तुम्हाला पुणेकर. ही पुणेकर आहेत, नवरीच्या मोठ्या बहीण आहेत. आमच्यापेक्षा बी आमच्यापेक्षा बी मोठे आहेत. बघा तुम्ही जाता
हम्म
हो का ही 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 आमच्या बहिणीची मुलगी. हो का ही चित्तर पुन्हा इकडे आज बर्थडे आहे बघा हिचा, गणूचा हिचा एका दिवशी बर्थडे येत आहे.
तिचा बड्डे आहे तिचा.
हा आणि याचा फटक्या याचा ठेवलेला आहे. आणि हो का ही त्या बहिणीची मुलगी आहे बघा. हो का ही बघा, माय बघा आणि लेक बघा. आणि माझ्या मामाची मुलगी आहे, हिला बघून घ्या बघा दिसत नाही.
मामा गेला कोमात.
मला दहा पंधरा भाच्या मेहुण्यामध्ये एकच मेहुणी आहे आम्हाला एवढी लाडाची लाडाची. हे इपी तर बी तितकीच आहे, मारती तितकाच खाती, वडवड तितकंच करून घे.
फुलं खाटी गटार खाटी.
जास्वंदीचं फुल खाते, चिचेचा पाला खाते, काय बी खाते. हाय म्हण हाय हाय मित्रांनो. मी डान्स करून दाखवते म्हणा शराला शराला. हा कर कर ना, हाय का? काय तुला बसली. हा, चल.
एक एक फक्त एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एकशे एक पाचशे एकावन्न तर घ्या.
हा लाडक्या तसलं वाजवलं का नाचायचं मला का?
तर पाया बिया पडू द्या, त्यांना काहीतरी खाऊ द्या. पुन्हा जाताना पाया पडू द्या. पाय धुवा आणि मग पाठ लावा, गाडीत बसवा. पाय धुवून घरात कसं काय गेलो तुम्ही?
म्हणले त्यांना तर त्यानं पाय
नाही नाही वाट लावताना घेत.
जरा भाऊजी तुम्ही द्या, तुम्ही जास्त लग्नाला गेला पण.
नाही, मी लग्न जास्त केलं.
त्यांना पाया पडा म्हणल्यात, पडून येतानाच मी बी म्हणले.
जाताना पाया धुवायचे असते तर लगेच वाट.
आता नगर रडू दादा रड लागते तेव्हा थांबू जा.
इथं आता बुट राहू दे करून हे.
आलो कुठे गेले?
इथून दोन
हम्म, हम्म, हम्म.
नाही इथं
नवरा बायकोला
धुवू दे.
पुण्या
कसं आहे इथं उभं राहा.
हा, बरं गणेशला आणि ह्याला देऊ
त्यांना बी देऊ द्या बरं, भावाचा मान राहते, भावाला देऊ द्या आणि त्या दोघाला देऊ द्या म्हणलं ना.
कोणाला बी दोघाला धुवू द्या, तिघ जण करू नका.
हा धुवा धुवा भैया.
भयाला ह्यांना धुवू द्या, हे दोघ जण धुवू द्या.
धुवा.
तिघाला कशाला?
अहो अरे राम, चौघ उडाल भयान रण्या देऊ द्या, पुन्हा या दोघा जोडीला देऊ द्या.
हा, मग तसं करा, मग चौघ अरे लाव की मग.
हा एक रे.
ए, ये.
करू द्या भैयाला.
आबूला लावू, आबूला.
नाही, बहिणीच्या राहू द्या त्यांच्या.
सॉक्स काढ, सॉक्स काढावं लागते मिळून.
ए, लागा वागा तुम्ही तर का नाही लयच हे करता हो म्हणलं की.
नाही नाही, ता- ता-
हा, बहिणीच्याच राहते तर, बहिणीच्याच की मग.
बराबरी वतवा पाणी.
मग आता ह्याला चट मला देऊ का?
देवा का पाणी?
ए, इथं हळदी कुंकू होतं. हो का तिथं पंच आहे तिथं स्वाती तिथं आहे तिथं हळदी कुंकू ठेव. आणू आहे गजराईच्या.
बूट घाला, बूट घालून पडलं तर काय?
पाया पडावं का?
पुन्हा अजून घसरायचं नाही.
जाऊ द्या,
ते बूट घालायचा पुन्हा पायाला पाय घाला बूट घालून, काय अडचण नाही.
लगा बुट घालून. पडलं का? पडलं का?
बूट घाला, बूट घालून बी पाया पडा. म्हणजे पुन्हा काय बाजू कोण तर करायचं.